नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी, सरकारने pension योजनेवर केली ही घोषणा. पहा सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक बातमी आहे. वित्त मंत्रालयाने युनिफाईड pension स्कीम म्हणजे ups आणि नॅशनल pension सिस्टम म्हणजे NPS दरम्यानच्या निवडीची अंतिम मुदत वाढवली आहे. 30 जून 2025 ते सप्टेंबर 30, 2025 या कालावधीत याची वाढ झाली आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना ups मध्ये जायचे आहे की NPS मध्ये राहायचे आहे हे ठरवण्यासाठी अधिक वेळ देण्यासाठी ही अंतिम मुदत 3 महिन्याची वाढवली आहे. सोमवारी एका प्रसिद्धी पत्रकात हे जाहीर करण्यात आले. अंतिम मुदत वाढवण्याची मागणी होती. मित्रांनो, प्रसिद्धी पत्रकानुसार स्टीच चाइल्ड्सला अंतिम मुदत वाढवण्याची विनंती करण्यात आली होती. अशा परिस्थितीत सरकारने ups साठी पर्याय निवडण्याची अंतिम मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आता पात्र कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी आणि विवाहित जोडीदार कायदेशीररित्या 30 सप्टेंबर 2025 पर्यंत पर्याय निवडू शकतात. ups ही एक pension योजना आहे जी एप्रिल 2025 रोजी अस्तित्वात आली. ही pension योजना ups pension धारकांना निश्चित देयक आणि सेवानिवृत्तीनंतर एक रकमी देय प्रदान करते. राष्ट्रीय pension सिस्टमला पर्याय म्हणून pension योजना सुरू केली गेली. युनिफाईड pension योजनेच्या तुलनेत NPS कोणतेही आश्वासन pension देत नाही. अलीकडेच युनिफाईड pension योजनेची निवड करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांनाही ग्रॅच्युइटीचा फायदा देण्यात आला आहे. तपशील काय आहे पहा मित्रांनो. जर सरकार युनिफाईड pension योजनेवर स्विच करण्याचा पर्याय प्रदान करण्यात अयशस्वी ठरला तर असे गृहीत धरले जाईल की सरकारच्या कर्मचाऱ्यांनी ups पर्यायाशिवाय NPS ची निवड केली आहे. ups निवडल्यानंतर कोणताही सरकारी कर्मचारी NPS कडे परत जाऊ शकत नाही. ups निवडण्याचा पर्याय अंतिम आणि अपरिवर्तनीय आहे. एकदा सरकारच्या कर्मचाऱ्यांनी युनिफाईड pension योजनेचा पर्याय निवडला की फंड ups अंतर्गत टॅग केलेल्या PRN कडे हस्तांतरित केला जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.